करतो. आज आपण आलो आहे नातेपुते, जो माळशिरस विधानसभेचा महत्त्वाचा भाग आहे, महत्त्वाचं गाव आहे. या ठिकाणची जनता जी आहे ते कोणासोबत आहे, इथल्या जनतेचा कौल कोणाला आहे, राम सातपुते की उत्तमराव जानकर, या मतदारसंघाचं मत कोणाच्या बाजूने आहे हे जाणून घेण्यासाठी आपण या नातेपुते गावामध्ये आलेलो आहे. बघूया इथल्या नागरिकांचं, मतदारांचं मत कोणाला आहे, काय आहे. वेगवेगळे बांधव या ठिकाणी आपण त्यांच्याशी भेटणार आहोत, चर्चा करणार आहोत. बोलणार आहात तुम्ही?
हो, बोलणार.
मला सांगा, या नातेपुतेमध्ये कोणाला मतदान करण्याची मानसिकता झाली?
नमस्कार, मी संजय रुपनवर, मी पडतरी गाव, नातेपासून इथं आमचं एक 6-7 किलोमीटर अंतरावर गाव आहे.
हवा कोणाची आहे?
हवा उत्तमराव जानकरांची.
उत्तमराव जानकर. काय चिन्ह आहे त्यांचं?
तुतारी वाजवणारा माणूस.
राम सातपुतेंचं तर इकडं काम चांगलं आहे म्हणून चर्चा आहे.
काय काम केलं आहे? काहीच काम नाही केलं. कुठं दिवे बसवले, कुठं काय 1-2 ऑपरेशन केली किंवा कुठं काय असं छातुरमातुर कामं केली, म्हणजे काय त्याला कामं नाही म्हणत. मोठा प्रकल्प दाखवा. आमच्या तालुक्यात मोहिते पाटलांची एवढ्या वर्षापासून सत्ता होती किंवा त्यांना कार्य केले, चेअरमननी 33 वर्ष संघर्ष केला आहे, ह्यांनी एवढं मोठं प्रकल्प केलं, राबवलं, काय संस्था उभा केल्या हे केलं, ह्यांचं काय कार्य आहे? मोठं काम दाखवा, मोठी संस्था दाखवा.
आरोग्यदूत म्हणून सगळीकडे नाव आहे त्यांचं.
आरोग्यदूत म्हणजे काय? जाहिरात करणं, जाहिरातच केली ना. एखाद्याचं ऑपरेशन करणं, त्याची जाहिरात करणं, त्याचं पेपरला टाकणं, त्याचे मीडियाद्वारे माहिती पसरवणं, म्हणजे त्याचं त्या केलेल्या सेवेचा अपमान केल्यासारखं झालं ना. त्याच्या व्यतिरिक्त काय मोठा प्रकल्प दाखवा ना तालुक्यात. एकही मोठा असा प्रकल्प, शाश्वत विकास काय, मोठा प्रकल्प काय, एकही प्रकल्प नाही मोठा आमच्या तालुक्यात.
नातेपुते भागातनं लीड भेटेल?
नाही भेटणार, लीड नाही येणार.
राम सातपुते निवडून येतील? कोण होईल आमदार?
उत्तमराव जानकर.
उत्तमराव जानकरांनी काय केलंय?
उत्तमराव जानकरनी 33 वर्ष संघर्ष केला, 33 वर्ष सर्वसामान्यांसाठी झटले. कोरोनात 38-40 हजार लोकांना धान्य बँक्स केली वेळापूरमध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेब वेळापूरमध्ये आले, त्यांच्या हस्ते धान्य बँकेत आम्ही नाही, उत्तमराव जानकरनी नाही जाहिरात केली, काम केलं, जाहिरात नाही केली. हे कोरोनात कुठं होते मासे? हे विद्यमान आमदार असून कोरोनात 2.5 वर्ष गायब होते. कोरोनात यांचं कार्य काय नाही, कुठं नव्हते.
ठीक आहे, आपण बघू शकता रोष आहे या ठिकाणी. उत्तमराव जानकर यांना सपोर्ट करताना दिसत आहेत. अजून काही लोकांना, नागरिकांना आपण विचारणार आहोत नेमके या ठिकाणी कोणासोबत आहेत, काय आहेत, बघूया. नमस्कार पाहुणे. नमस्ते नमस्ते. काय काय म्हणताय, कोणाची हवा आहे?
हवा काय आपल्या नेत्याची, उत्तमराव जानकरांची.
का बरं? सर, राम सातपुतेंनी तर काम केलंय म्हणून चर्चा आहे.
राम सातपुते हा लुटारू माणूस आहे, काम अजिबात काही केलं नाही. दाखवा काय काम केलंय. उलट हे कमिशन खाव मलिदा गँगचा अध्यक्ष आहे राम सातपुते, अजिबात काय विकास केला नाही ह्याने.
कोणाला आमदार करणार?
आमचं काळीज आमचे उत्तमराव जानकर, आमचा नेता आहे, ते आमच्या रक्तातच लिहिलं आहे उत्तमराव जानकर. आणि आता तर आमच्या जोडीला मोहिते पाटलांनी साथ आहे, आता आम्ही भेटतो काय त्याला?
काय काय कामं केलीत उत्तमरावांनी?
आमच्यासाठी सर्व काय ते उत्तमरावनंच आजपर्यंत केले. तालुका असेल आमचा तालुका मोहिते पाटील आणि उत्तमराव दोघांनीच विकास केला आहे. ही कामं करायचं ते आमदाराचं वरून निधी येतो तेवढंच त्यानं कामं केले, दुसरं काय केलं आहे तेव्हा?
तुमचं मत कोणाला?
उत्तम जानकर.
का?
जानकर साहेब चांगले, आमच्यासाठी देव माणूस आहेत.
बर, काय काय केलं त्यांनी?
भरपूर कामं केलेत.
राम सातपुते म्हणतात मी रस्ते केलेत.
रस्ते काय सगळेच करते ते. आमदार झाले मग सगळे कामं करणारच आहेत की. आमदाराचं कामच आहे ते, आमदाराचं कामच आहे ते रस्ते करणे.
हां, बर बर.
हे कामच आहे आमदाराचं.
या ठिकाणी अजून काय नागरिक आहेत? कोणाला काय हवा काय म्हणते नातेपुते? तुम्हाला बोलायचंय?
हां, दे.
बोला,
मी आजीनाथ रुपनवर, लोणंद गाव आहे इथं.
हात नका लावू.
बर.
बर, तुम्ही मला सांगा हवा कोणाची आहे पहिल्यांदा सांगा आणि मग बोला.
तुतारीची.
तो तरी कोणाचं चिन्ह आहे?
हां. उत्तमराव जानकर साहेब.
बर बर बर. निवडून येणार आहेत का यंदा?
अहो आलं, डंके के चोट पर आलं, डंके के चोट पर.
नेहमी पडतात, नेहमी तर काटावर येऊन नापास झालेत.
अहो दोन्ही पार्ट्या मोहिते पाटील गटाचा मोठा आशीर्वाद आहे.
आज गडकरींची मोठी सभा झाली.
अहो ही हवा आहे सगळी, ही हवा अशी निघून जाणार आहे, माहिती सुद्धा होणार नाही हवा निघून गेलेली.
बर
आणि माहितीसाठी सांगतो, तुमच्या जानकर साहेबाचा 33 वर्षाचा मोठा संघर्ष आहे माळशिरस तालुक्यासाठी.
बर
आणि 100% जानकर साहेब निवडून आल्या जमाय, फक्त गुलालच टाकायचा आहे आता, बाकी काहीच नाही.
बर बर. तुम्हाला काय वाटतंय कोणाची हवा?
तुतारी.
तो तरी कोण आहे?
हं. हं?
राम सातपुतेंना का नाही?
राम सातपुते यांचा काय संबंध आहे तेव्हा?
काय कामं केलेत का नाही?
हं? काम लोकप्रतिनिधीचं कामच आहे काम करायचं.
बर,
ग्रामपंचायत सदस्य झालं तरी काम करावंच लागतं ना.
हां हां हां.
हं.
काय वाटतंय उत्तमराव जानकर निवडून येतील?
100% येणार.
काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं?
काही रस्ता, पाणी, लाईट, पाण्याची समस्या आहे. निरा देवघरचं पाणी आलं पाहिजे.
बर,
हं.
ठीक आहे, आपण <clears throat> बघूया अजून नागरिक आहेत आजूबाजूला, बऱ्याच नागरिकांच्या आपल्याला प्रतिक्रिया घ्यायच्या आहेत. थेट नातेपुतेमध्ये कोणाची हवा आहे हे आपण या ठिकाणी बघतो आहोत. नागरिक बोलायला काय तयार आहेत काय नाहीत, पण बहुतांशी जर बघितलं असेल तर नातेपुतेमधनं जो रोष आहे या ठिकाणी आपल्याला राम सातपुते विद्यमान आमदार आहेत त्यांच्यावरती प्रचंड रोष असल्याचं दिसतंय. बघूया अजून काही या ठिकाणी नागरिक आहेत, बांधव आहेत, मतदार आहेत. नमस्कार, कसे आहात?
निवांत.
काय चाललंय?
निवांत आहे.
काय म्हणतो व्यवसाय?